Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी आस्था सामाजिक संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेनिमित्त निघणाऱ्या नंदीध्वज मिरवणूक मार्गावर आस्था सामाजिक संस्थेच्या वतीने पूर्व मंगळवारपेठ पोलीस चौकीपासून ते मन्मथ स्वामी मंदिरापर्यंत विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. महादेव गल्ली मंदिर परिसरात नंदीध्वज आगमन झाल्यानंतर नंदीध्वजाचे मानकरी हिरे हब्बू यांच्या हस्ते श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून विद्युत रोषणाईचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, देविदास शेळेकर, सुहास छंचुरे, हर्षलभाई कोठारी, चंद्रकांत शहा, डॉक्टर महावीर शास्त्री, योगेश कुंदुरू, अनिल जमगे, शिवानंद सावळगी, महेश नळे, वेदांत तालिकोटी, आप्पासाहेब जिगजेणी, प्रथमेश गावडे, सूरज छंचुरे, महेश नागणसुरे, योगीराज अरळीमार उपस्थित होते. याप्रसंगी आनंद तालिकोटी म्हणाले, गेल्या 6 वर्षांपासून नंदीध्वजाचे आगमन झाल्यानंतर शिवानुभव मंगल कार्यालयातील मन्मथ स्वामी या परिसरामध्ये विद्युत रोषणाई केली जाते. तसेच श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली जाते. आलेल्या सर्व भक्तांना सुगंधी दुधाचे वाटप देखील करून एक सामाजिक बांधिलकी ही संघटना जोपासत आहे, असे ते म्हणाले.
एक धावक तेंगल बोला सिद्धेश्वर महाराज की जय. तर दरवर्षीप्रमाणे आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं आणि दीपक विकास सामाजिक संघटनेच्या वतीनं आणि दैनिक लोकमत आपल्या समूहाच्या वतीनं विद्युत रोषणाई या ठिकाणी शिवान्म मंगल कार्यालय पूर्व मंगळवारपेठ पोलीस चौकी ते मन्मथ स्वामी या ठिकाणी विद्युत रोषणाई आणि शिवयोगी सिद्धेश्वर रामेश्वरच्या मूर्तीची प्रतिष्ठापना या ठिकाणी झालेली आहे. आणि आत्ताच त्याचं उद्घाटन जे आपल्या नंदीध्वजाचे मानकरी हिराबू यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आणि यावर्षी अशी अलोट गर्दी आहे की सकाळपासनं जे भक्त अतिशय रविवारी, आज रविवार असल्यामुळे अनेक भक्त या ठिकाणी येतात आणि या मूर्तीची या ठिकाणी मनोभावे कामना पूजा करतात, आरती करतात. आणि ह्या वर्षी 2019 पासून हा उपक्रम आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंदनाथ तालिकोटी आणि सर्व पदाधिकारी हर्षलभाई कोठारे असतील, देवीदास चळीकर असतील, योगेश कुंदूर असतील, डॉक्टर महावीर शास्त्री असतील, त्यानंतर शिवानंदना सावळगी, सुहास.